जालना शहरात खळबळ. अंबड चौफुली परिसरातील कलावती हॉस्पिटल समोर कारमध्ये तरुणाची गोळी झाडून आत्महत्या, घातपात की आत्महत्या, तपास सुरू. जालना शहरातील अंबड चौफुली परिसरातील कलावती हॉस्पिटल समोर रविवार दिनांक 21 डिसेंबर 2025 रोजी एका 30 वर्षीय तरुणाने गावठी पिस्तूलने स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. ही घटना सकाळी सुमारे 6 वाजेच्या सुमारास घडली असून त्यामुळे जालना शहरात खळबळ उडाली आहे. ही आत्महत्या होती की घातपात होता याबाबत पोलिसांनी तपास सुरू केला असून परिसरातील सीसीटीव्ही देखील तपासले जात आहेत. दरम्यान, शवविच्छेदन करण्यासाठी मृतदेह छत्रपती संभाजीनगर येथे हलवण्यात आलाय. मृत तरुणाचं नाव सागर श्रीराम धानुरे, वय 30 वर्ष, राहणार तुळजाभवानी नगर, जालना असं आहे. सागर हा कालपासून घरी परतला नव्हता. त्याचे मित्र आणि कुटुंबीय त्याचा शोध घेत असताना सकाळी त्याची एसयूव्ही कार कलावती हॉस्पिटल समोर उभी असल्याचं आढळून आलं. गाडीची पाहणी केली असता सागर हा कारमध्येच रक्ताच्या थारोळ्यात पडलेला दिसून आला. या घटनेची माहिती तात्काळ कदीम जालना पोलीस ठाण्यांना देण्यात आली. पोलीस निरीक्षक.